सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. या निमित्ताने लोकमान्य टिळकांवरती लोकांनी त्यांच्या चाहते असोत नाहीतर मग त्यांच्या परिचयात वर्तुळात असलेल्या माणसांनी त्यांच्याविषयीच्या आठवणींचं संकलन केलेलं आहे. या आठवणी लोकमान्य टिळक आठवणी व आख्यायिका या नावाने 2 खंडांमध्ये उपलब्ध आहेत. ही एक PDF आवृत्ती आहे, त्यामुळे या आंतरजालावर म्हणजे इंटरनेटवरती आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. याचं अभिवाचन, त्यातल्या निवडक आठवणींचं, आख्यायिकांचं अभिवाचन आता आपण पुस्तक दर्पणमध्ये करणार आहोत. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. प्रस्तावनेमध्ये प्रकाशक असं म्हणतात की प्रकरणवार लिहिलेला एखादा चरित्र ग्रंथ वाचून चरित्रविषयीच्या कार्यक्षेत्राची सुसंगत आणि व्यापक कल्पना येऊ शकेल, पण त्याचा स्वभाव व त्याचे गुणदोष यांची कल्पना आठवणी वजा किरकोळ हकीकती किंवा संवाद प्रसंग यांनी जितकी येऊ शकते तितकी एखादं संपूर्ण प्रकरण वाचल्याने कदाचित येऊ शकणार नाही. पुढे ते म्हणतात की सगुण पूजेचं तत्वच आठवणींच्या ग्रंथाच्या मुळाशी असलेलं दिसून येतं. सगुण पूजेतील सामग्री सामान्य किमतीचीच असते, परंतु देवपूजेची भावना उत्पन्न करून देणारं अभिषेक पात्र 4 आण्यांचं असलं तरी आंघोळीचं पाणी तापवण्याच्या 50 रुपये किमतीच्या बंबापेक्षा ते अधिक पवित्र आणि जपून ठेवावंसं वाटतं. मानसिक शास्त्राचा असा नियमच आहे की आपणास कोणाचंही स्मरण होतं ते त्याच्यासंबंधी सगुण रूपाच्या कोणत्या तरी एक किंवा अनेक अंगांनी होतं, कारण आठवण ही सगुण किंवा बाह्यसृष्टीच्या साधनाने असते.
याच संबंधात असं म्हणता येईल की थोर लोक त्यांच्या कीर्तीमुळे जितक्या लोकांना माहीत असतात त्यापेक्षा फार थोड्यांना ते प्रत्यक्ष स्वरूपाने माहीत असतात. खुद्द लोकमान्य टिळकांचंच उदाहरण घेतलं तर त्यांच्या कीर्तीद्वारा माहीत असलेले लोक आणि त्यांना प्रत्यक्ष पाहिलेले लोक यांचं प्रमाण दर शेकडा 10 किंवा 5 असं पडेल. अर्थात उरलेल्या 90 किंवा 95 लोकांना टिळकांचं स्मरण व्हायचं तर ते त्यांच्या स्वरूपद्वारा न होता त्यांच्या कीर्तीचं ज्ञान ज्या प्रसंगी झालं असेल ते प्रसंग समजल्यानेच होईल. टिळकांच्या शेकडो स्नेह्यांनी आणि चाहत्यांनी आपल्या मनाच्या किंवा ज्ञानेंद्रियाच्या कॅमेऱ्यांनी जे शेकडो फोटो घेतले त्यांच्या निगेटिव्ह काचा त्यांच्या अंधाऱ्या स्मृतिकपाटात झाकून ठेवल्या होत्या. आठवणी गोळा करणाऱ्यांनी इतकंच केलं की त्या त्या लोकांना विनंती करून त्यांच्याकडून त्या निगेटिव्ह छापवून एक एक प्रत मागवली. अर्थात आठवणी आणि आख्यायिका यांचं हे पुस्तक म्हणजे अशा चित्रांचा संग्रह किंवा फोटोंचा अल्बम होय. म्हणूनच त्याला ठराविक प्रारंभ नाही, ठराविक अंत नाही, ठराविक कालानुक्रम किंवा संगती नाही. एखाद्या चित्राच्या संग्रहाप्रमाणे तो कुठेही उघडला की त्या टिळकांच्या अनेक अंगांपैकी कोणत्या तरी एका अंगाचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. कोणाला त्यांची बुद्धिमत्ता, कोणाला त्यांचं धैर्य, कोणास त्यांची देशभक्ती, कोणास त्यांची सूक्ष्म विवेकशक्ती, कोणाला त्यांची लोकसंग्रहेच्छा, कोणाला त्यांची लोकप्रियता, कोणास त्यांची विद्वत्ता, तर कोणास त्यांचं मित्रवात्सल्य, धार्मिक बुद्धी, त्यांचं व्यवहार चातुर्य दाखवणारं चित्र दिसेल. काहीही असलं तरी मनाला त्या योगाने संस्फूर्ती मिळेल असंच काहीतरी निघेल यात शंका नाही. द्वारा नची केळकर, पुणे, 22 जुलै सन 1924. ही आठवण सांगितली आहे श्री शंकराचार्य म्हणजे डॉक्टर कुर्तकोटी करवीर पीठ यांनी. दिवंगत राष्ट्रसूत्रधार लोकमान्य टिळक यांचं चरित्र अनेकांगांनी परिपूर्ण आहे. असा दुसरा पुरुष अलीकडच्या काळात पाहावयास सापडत नाही. पण त्यांचं चरित्र असं विविधांगांनी पूर्ण असल्यामुळेच कितीही सांगितलं तरी सांगून संपत नाही. ही त्यांच्या आठवणी लिहिताना पहिली अडचण भासते. आणि भिन्न भिन्न लोकांना ते भिन्न भिन्न रीतीने दिसत असल्यामुळे त्यातली गोष्टींची निवड करण्याच्या बाबतीत दुसरी अडचण वाटते. त्यांच्या नानाविध चरित्रांपैकी त्यांच्या धार्मिक बाजूसंबंधीच्या काही आठवणी इथे देण्याचा विचार केला आहे. काही लोक असं समजतात की टिळक हे धर्माविषयी उदासीन असत, पण ही त्यांची अगदी चूक आहे. टिळकांचं प्रत्येक बाबतीत लक्ष असे आणि धर्मासारख्या अतिमहत्वाच्या बाबीकडे त्यांचं दुर्लक्ष असणं अशक्य होतं. पण त्यांचं म्हणणं असं होतं की प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे आपापलं एक एक कार्यक्षेत्र प्रथम निवडून घ्यावं आणि त्यांनी त्यातच काम करावं. इतर विषयात वाजवीपेक्षा जास्त पडू नये.
या त्यांच्या तत्वाप्रमाणे त्यांनी सतत काही वर्ष विचार करून BA LLB झाल्याबरोबरच कैलासवासी चिपळूणकरांचा गुरुपदेश घेतला आणि राजकारणापेक्षा विद्याव्यासंगाकडेच कितीतरी अधिक ओढा असूनही त्यांनी स्वार्थत्यागपूर्वक जन्मभर आपल्या मनाचा हिरमोड करून देशाच्या सद्यस्थितीमुळे राजकारण हेच आपलं कार्यक्षेत्र म्हणून आखून घेतलं. यामुळे ते इतर चळवळीत प्रत्यक्ष भाग घेत नसत, पण देशाला हितकारक असलेल्या प्रत्येक बाबतीतील कार्यकर्त्याला ते बिनमोल असा सल्ला आणि उत्साह द्विगुणित करणारं प्रोत्साहन देत असत. स्वे स्वे कर्मण्यभिरतः संसिद्धिः लभते नरः हे त्यांचं तत्व. असो. जेव्हा करवीर पीठाचा कारभार स्वीकारण्यासाठी बोलावणं आलं होतं मला, त्यावेळेला दोन्ही मठांमध्ये म्हणजे द्वारकापीठ आणि करवीरपीठ यापैकी कुठे जावं असा प्रश्न पडला होता. तेव्हा टिळकांनी शक्य होईल तेवढा मध्यम मार्ग कसा सांगितला. ते म्हणाले, कोणाचं ऐकू नका, सरळ उठा आणि कोल्हापूरला जाऊन आश्रम स्वीकारा. आता काळवेळ जाणणाऱ्या धर्मगुरूंचीच गरज आहे. मिशनऱ्याप्रमाणे हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्यांची जरुरी आहे. हल्लीचं सरकार आपले धार्मिक हक्क सुद्धा हिरावत चाललंय, तेव्हा कोणी काहीही म्हटलं तरी ऐकू नका आणि तुम्ही संन्यास घेऊन पीठावर बसा. पुढे टिळकांनी सांगितल्याप्रमाणेच गोष्टी घडल्या. पुढची आठवण आहे चिंतामण गंगाधर भानू, BA माजी प्रोफेसर, पुणे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे लाईफ मेंबर आणि नेमस्त पक्षाचे अनुयायी. ते म्हणतात, वस्तुतः पाहता मी लहान माणूस ना, पण माझ्या प्रारब्धानुसार प्रोफेसर टिळक यांचा आणि माझा सार्वजनिक कार्यामध्ये थोडा बहुत संबंध जुळून आला. त्यासंबंधी मी काही लिहावं असं मला बापटांनी सुचवलं. लोकमान्य टिळकांनी जो राजकीय संप्रदाय महाराष्ट्रामध्ये सुरू केला त्यांच्या विरुद्ध संप्रदायातील मी आहे असं मी बापटांना कळवलं असताही त्यांनी पुन्हा आग्रह केला. तेव्हा त्याचं फळ म्हणजे पुढील लेख. कैलासवासी श्री आगरकर आणि कैलासवासी श्री टिळक यांनी लोकशिक्षणासाठी अपूर्व स्वार्थत्याग करण्याचं ठरवून व सुप्रसिद्ध निबंधमालाकार धाकटे शास्त्रीबुवा चिपळूणकर यांच्याशी सहकार्य जुळवून आणून 1880 साली न्यू इंग्लिश स्कूल आणि 1881 साली केसरी मराठा चालवणारा आर्यभूषण प्रेस या संस्था काढल्या. इतर तरुणांप्रमाणे मला सुद्धा या लोकशिक्षणासंबंधी सादर कौतुक वाटलं. पुढे 1882च्या सुरुवातीला मी डेक्कन कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी प्रवेश केला. त्यावेळेला टिळक आगरकरांविरुद्ध फौजदारी खटले चालले होते. खटल्याचा निकाल या दोघा तरुण देशभक्तांच्या विरुद्ध झाला. दोघांना तुरुंगवास पत्करावा लागला. परंतु लोकांच्या मनात, अर्थात माझ्याही मनात, या स्वार्थत्यागी तरुणांविषयी जिव्हाळ्याचा अभिमान उत्पन्न झाला. टाकीचे ते घाव सोसावे आपण, तेव्हा श्रेष्ठपण येते अंगी, ही म्हण सार्थ झाली.
डॉक्टर वर्ड्सवर्थ प्रभृती शिष्टांच्या शिफारसीवरून आणि हे तरुण कपटाच्या मायेला नाहक बळी पडले अशी सरकारची खात्री झाली म्हणून आमच्या या लोकनायकांचा तुरुंगवास लवकरच संपला. ते पुण्यास कोणत्या गाडीने येणार याचा पत्ता काढून डेक्कन कॉलेजमधले 40 विद्यार्थी खडकी स्टेशनवर त्यांची भेट घेण्यास गेले. त्यात मी एक होतो. त्याच दिवशी मला टिळकांच्या हस्तस्पर्शाचा आणि प्रत्यक्ष संभाषणाचा प्रथम लाभ झाला. आगरकरांची माझी पूर्वीची ओळख होती. त्या उभयतास पाहताच आमच्या अंतःकरणातील प्रेम उचंबळून बाहेर आलं. टाळ्यांचा गजर झाला आणि डोळे अश्रूंनी डबडबले. त्यांच्याच गाडीत आम्ही सगळे बसलो. प्रजेच्या सर्वांगीण सुधारणेसंबंधाने आम्ही कसून प्रयत्न करणार, आम्हास निर्मळ तरुणांचं सहाय्य हवं हे उभयतांच्या बोलण्यातील सार होतं. पुणे स्टेशनवर सुद्धा या दोघांना बघायला मोठीच गर्दी जमली होती. स्टेशनानंतर कैलासवासी चिपळूणकर यांच्या बंगल्याच्या भव्य पटांगणात या दोघांचं स्वागत पुणेकरांनी केलं. तेव्हा श्री टिळकास बोलताना मी प्रथम ऐकलं. ते पुष्कळच अशक्त झाले होते, तरी त्यांचा आवाज खणखणीत होता. लोकशिक्षण लोकांच्या हातात आल्याशिवाय आपली खरी सुधारणा व्हायची नाही, हा टिळकांचा मंत्र होता. समाजातील जातीभेद नष्ट करून सर्वत्र ऐक्यभाव उत्पन्न करणारं शिक्षणच आपल्याला इष्ट साध्य करून देईल, हा आगरकरांचा मंत्र. दोन्ही मंत्र मला पटले. पुढे त्याच वर्षाच्या कोजागिरीला डेक्कन कॉलेजनी टिळक आगरकरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दुग्धपानाप्रित्यर्थ बोलवलं होतं. आपल्या राष्ट्राचा विचार करा, कामास लागा, नुसत्या आहार विहारासाठी मानव जन्म नाही, ही महावाक्य या दोघांनी या दिवशी सुद्धा उच्चारली. पुढची आठवण सांगितली आहे विश्वनाथ गंगाधर केतकर यांनी. हे BA LLB असून नाशिक इथे वकील आणि म्युनिसिपल प्रेसिडेंट होते. ते टिळकांचे मोठे जावई आणि टिळकांच्या मृत्यूपत्रांनी नेमलेले एक पंच आहेत. ते म्हणतात, लोकमान्यांवर जाणत्या समाजाची अनन्य भक्ती आणि अकृत्रिम प्रेम होतच, परंतु अज्ञ समाज त्यांना देवाप्रमाणे मानत होता. लोकमान्यांना भोळे लोक नवस करत असत आणि ते नवसास पावतात अशी त्यांची समजूत असे. यात खरेपणा किती होता हे सांगता येणं कठीण आहे, परंतु अशा तऱ्हेचा अनुभव 1917 साली नाशिक येथे आला. प्रांतिक परिषदेकरता लोकमान्य ज्या दिवशी नाशिक स्टेशनवर येणार होते त्याचवेळी सिन्नर तालुक्यातली एक स्त्री आपल्या मुलास लोकमान्यांच्या पायावरती घालण्यासाठी पुण्यास जाण्याकरता नाशिक स्टेशनवर आली होती. लोकमान्य स्वतःच त्यावेळी तिथे यावयाचे असे तिला कळल्यावर तिने मंडळीस आपली हकीकत सांगितली. या बाईच्या मुलाचं डोकं फिरलेलं होतं आणि तो वेड्यासारखा करत असे. तेव्हा बाईने नवस केला होता की माझा मुलगा चांगला झाला तर मी त्यास टिळकांचे पायावर घालीन.
ईश्वरी कृपेने तिचा मुलगा बरा झाला होता आणि ती बाई नवस फेडण्याकरता पुण्यास जाण्यासाठी आली होती. तिचा देवही त्याच वेळी येणार असल्यामुळे तिला फार आनंद झाला. त्या बाईस मुद्दाम वेटिंग रूममध्ये बसवण्यात आलं. लोकमान्य गाडीतून उतरताच त्यास वेटिंग रूममध्ये आणण्यात आलं आणि या बाईने त्यांच्या चरणावर मुलाला ठेवून नवस फेडला. खापर्डे त्यावेळी प्रेमाने म्हणाले, अहो बळवंतराव, तुम्ही नवसास पावता असं आजच आम्हास समजलं. लोकमान्यांची शरीरयष्टी बारीक पण कसलेली आणि पिळदार अशी लोकांच्या पाहण्यात होती. विद्यार्थी दशेत असताना त्यांचं शरीर दिसण्यास अगदी किरकोळ असे, पण त्यांची गणना काडी जवानात व्हायची. त्यांच्या पत्नी त्यावेळच्या त्यांच्या मानाने जास्त सुदृढ होत्या. बरोबरीचे विद्यार्थी याबद्दल त्यांची थट्टाही करत. हा कमीपणा घालवण्यासाठी कॉलेजचे एक वर्ष केवळ तालीम करून शरीर सुदृढ करण्यासाठी त्यांनी खर्च केलं. या वर्षात त्यांनी पुस्तक उघडलं नाही. सकाळ संध्याकाळ तालीम, जेवण आणि झोप याशिवाय त्यांनी एक वर्ष दुसरं काही केलं नाही. याचा फायदा त्यांना पुढील आयुष्यात फार चांगला झाला. परकीयांच्या अनुकरणामुळे क्रिकेट, टेनिस वगैरे खेळ खेळणं म्हणजेच व्यायाम अशी पुष्कळांची समजूत असते. परंतु या खेळांनी शरीर पिळदार आणि कसदार होत नाही ही गोष्ट ते नेहमी तरुण होतकरू मंडळीस सांगत. घरच्या मुलांकरता देशी पद्धतीच्या व्यायामाची सोय त्यांनी आपल्या वाड्यात करून ठेवली होती. 1902-3 साली गावात प्लेग असल्याने लोकमान्य फर्ग्युसन कॉलेजाजवळ परांजपे यांच्या पडळीच्या जागेत झोपडीत राहत होते. त्या ठिकाणीही प्लेगचा प्रादुर्भाव होऊन लोकमान्यांवर कौटुंबिक आपत्ती आली आणि त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव विश्वनाथ पंत हे प्लेगला बळी पडले. विश्वनाथ पंत हे त्यावेळी फर्ग्युसन कॉलेजमध्ये विद्यार्थी होते. एकाच आठवड्यात चुलत भाऊ, भाचा आणि वडील मुलगा प्लेगला बळी पडल्याने त्यांच्या मनावर किती परिणाम झाला असेल याची कल्पनाच करणं बरं. विश्वनाथ पंत वारले त्याच दिवशी प्रस्तुत लेखक पुण्यास लोकमान्यांकडे गेला होता. झोपडीकडे जाण्यापूर्वीच ही दुःखद वार्ता समजल्याने लोकमान्यांच्या खाजगी तंबूत जाऊन त्यांचं शांतवन कसं करावं आणि काय बोलावं याच्या विचाराने त्यावेळी तोंडातून शब्दही निघाला नाही. लोकमान्यांनीच आत हात मारून बोलवलं आणि म्हणाले, अहो, गावची होळी पेटल्यावर प्रत्येक घरच्या गोवऱ्या जाव्या लागतात त्याप्रमाणेच झालं. पुत्रवियोगामुळे त्यांना अत्यंत दुःख झालं ही गोष्ट साहजिकच होती, परंतु अशा प्रसंगीही त्यांची वृत्ती कशी असे हे यावरून कोणाच्याही लक्षात येण्यासारखं आहे. सन 1897-98 सालातल्या तुरुंगवासाच्या वेळेला लोकमान्यांचा विद्याव्यासंग जाणून प्रोफेसर मॅक्समुलर यांनी आपला ऋग्वेदाचा ग्रंथ लोकमान्यांकडे तुरुंगाच्या अधिकाऱ्यामार्फत पाठवला. ऋग्वेदाचा ग्रंथ हाती आल्यावर तुरुंगात त्यांनी तो ग्रंथ दोनदा वाचला आणि तो वाचत असताना काही ऋचांवरून आर्यांचं मूल वसतिस्थान ज्या प्रदेशात रात्र व दिवस मोठे असतात अशा प्रदेशात असलं पाहिजे अशी कल्पना त्यांना आली.
विशेषतः सूर्योदयात प्राक बहुनी आहनी आसन म्हणजे सूर्योदयापूर्वी पुष्कळ दिवस गेले या रुचेनी त्यांच्या कल्पनेला दृढता आली. तुरुंगातून सुटून आल्यानंतर या विषयासंबंधाने माझ्या समक्ष एका विद्वान मित्राशी बोलताना ते म्हणाले, ज्या रात्री मला सूर्योदयात प्राक बहुनी आहानी आसन या रुचेचा अर्थ बरोबर लागला ती रात्र मला फार आनंदाची गेली. त्यावर त्यांचे मित्र साहजिकच म्हणाले, अहो तुरुंगात कसला आलाय आनंद? लोकमान्यांनी उत्तर दिलं, तो आनंद कसा असतो हे तुरुंगात गेल्याखेरीज तुम्हाला समजणार नाही. एका दिवाळीचे दिवसात सकाळी स्नान व फराळ करून लोकमान्य इंडियन अँटिक्वेरी या मासिकाचे अंक घेऊन त्यात वेदकालासंबंधाने त्यावेळेपर्यंत कोणी कोणी काय काय लिहिलं आहे ते पाहत होते. दिवाळीचे दिवस म्हणजे गोडगोड खाण्यात आणि खेळ खेळण्यात जायचे असं असताना लोकमान्यांनी वरील मासिकाचे अंक वाचताना पाहून एका गृहस्थानी हे काय चाललंय म्हणून विचारलं. त्यावर ते म्हणाले, अहो हा माझा दिवाळीतील खेळ चालला आहे. केतकरांनी सांगितलेली शेवटची आठवण. सन 1908 सालातील राजद्रोहाच्या खटल्याच्या वेळेला शेवटच्या दिवशी मधल्या सुट्टीत लोकमान्य, त्यांचे स्नेही, आप्त आणि इतर मंडळी बोलत बसली असता या खटल्यात लोकमान्यांना होणाऱ्या काळ्या पाण्याच्या शिक्षेची कल्पना मनात येताच काहींच्या डोळ्यात अश्रू आले. वरील प्रकार होणं साहजिकच होतं. मंडळींची वृत्ती बदलली असं पाहून लोकमान्य म्हणाले, ज्यांना रडावयाचं असेल त्यांनी आत्ताच बाहेर जावं, इथे बसू नये. या धैर्यशाली पुरुषाचं हे म्हणणं ऐकून मंडळीस काय वाटलं असेल याची कल्पनाच करणं बरं.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.